हा?
चार वाजेपर्यंत.
हा, तिथं काय? वागलाई मास काय म्हणा, हात उचलायला कोणावर पण हा? नाही त्यांच्या बापाला काढायला लागेल मी.
सचिन भाऊ वर तुम्ही
काय घरी पैसे घेऊन नाही चाललो आपण.
ताई हो ताई वर तुम्ही जा.
हा. ते मास इथं.
जरा गर्दी कमी करा.
हा, चलो, जास्त जागेवर चला, कामाची कोण.
अरे इथं ज्यांचे काम आहे तेवढे ठेवा, बाकीचे नाही बाकी. पडगाव सर तुमचे रोज तीन वर्षापासून ते तीन वर्षापासून ते अडचण तीन वर्षापासून अडचणी त्यांची त्यांचा मार्ग काढावं लागेल.
अरे सरांना मारलं त्यांनी.
हाणलं तिने इथं आमच्या समोर.
ते म्हणते सरांनी त्यांच्या
नाही, सरांना
सरांनी काही नाही केलं, ते सर धडधड करून राहिले.
इथं मारलं येऊन I M D भोसडे हे करतात इथं
शिव्या मग
शिवाय ती तिकडे घाण घाण ती
मग.
मग असं काल झालं, आज झालं.
असं कुठं राहतं का? उद्या आम्हाला भीती वाटायला लागली ड्युट्या करायचं, कोणी येतं दादागिरी करून राहिलं इथं. आम्ही करावं का नाही करावं?
काम करायचं नाही, आम्ही सगळे एक काम काम बंद करतो आणि जातो पोलीस स्टेशनला.
हा,
वैशील ते मग लिगल काय करायचं त्याला एकदा कायदेशीर आता काय झालं सरकारी कायदा.
म्हणजे कोणी यावा आणि आमचं शिव्या द्यावा, गचंडी धरावा, तेच चालू आहे ना. त्यापेक्षा
कालच्या शिव्या जर ऐकल्या
आम्ही
आम्हीच जातो.
ना तर तुम्ही अक्षरशः आम्ही गप बसून ऐकलं त्या गोष्टी.
गावातले आहे ना, आम्ही याच्यातले. हा,
त्यापेक्षा आम्हीच पोलीस स्टेशनला जाऊन बसतो काम बंद
हं.
माग दोनशे रूमला काय केलं पाहिलं,
करून. आम्ही काम करायचं का नाही हॉस्पिटलला?
हा.
माग काय केलं त्यांनी पाहिलं ते दोनशे रूमला
अहो इतका अतिरेक करू राहिला तो तो माहिती का आम्हाला आई बहिणी ठेवल्याच नाही त्यांनी.
एवढा माज आलेला आहे का त्यांना?
डोक्यावर
अरे हो, रात्री त्यांनी लय का हे केलं, एवढं
लय ताण द्यायला अख्ख्या
मग सगळे
आती केलं.
हॉस्पिटलच्या
वैतागलेले.
लॅब लॅबला आला विदाऊट पावतीचे मी पैसे भरणार नाही आणि ब्लड चेक करून घ्या, मला दहा मिनिटात रिपोर्ट पाहिजे.
कर्मचाऱ्यांना ताण द्यायले.
सगळे परत सगळे कर्मचारी त्याला वैतागलेले.
हा.
आम्ही त्याचे काम बंद करतो आणि निर्णय घ्या आज काय करायचं.
तो डायरेक्ट
थांबा
नाही नाही, बरोबर आहे ना, काम बंदच करावं लागेल.
हा हा, आम्ही करतो तयार आहे.
काम बंद करावं लागेल
हे काय आज फार एमडी ला मारायला आणि
अरे
हा, उद्या आम्हाला आणि
शिव्या द्यायला म्हणजे आपलं काय?
हा?
बरोबर आहे, आमच्याच एटीएम
अरे बाळा
हा
रिस्पेक्ट नाही राहिला तर आम्हाला करायचं इथं.
नाही रे राजू भाऊ, वैताग आला
किती घाण शिव्या दिल्या त्यांनी.
बरोबर आहे. नाही नाही,
हे
वैताग आला तो रोज
चुकीची गोष्ट आहे.
दरवेळेस दरवेळेस.
येतोय माहिती का,
म्हणजे पेशंटचं
हा,
दोन चार हे घेऊन येतो, मोकार ताण देतो इथं.
काम नाही, दुसरेच काम भानतो.
नाही ते आम्ही कोणत्या पेशंटला बोलणार नाही, कोणालाच काही बोलणार नाही. जे इन- आओ जाओ तुम्हाला घर, आम्हाला काही नियम दाखवू नका कोणी काही.
तो आहे ना काय करू राहिला मागचं इथे
नाही याची काळजी घेऊ.
काय येणार नाही. अहो, हे तर वर्षापासून चालू आहे.
आणि त्याच्या मनात काय खदखद एवढी बार त्यांनी एकदाच मिटवून टाकायची ना.
त्याने मागं दोनशे रूमला काय केलं काय केलं आपल्याला माहिती आहे ना.
पण ते दोनशे रूमचं इथं का काढू राहिला तो?
भांडणच करायला येतो का नेहमी?
साईबाबा हॉस्पिटलचं काय
तरी मी आता जस्ट एकच मिनिट झाला असेल सिक्युरिटी ऑफिसला फोन करून.
नाही तर आपण सुजय दादांना फोन करू म्हणा, मॅटर सॉल्व्ह करा तुम्ही पहिले.
नाही तर काय,
थांबा थांबा, बोलू द्या सराशी.
नाही तर आम्ही कुठंच नाही करणार इथं.
दोनच मिनिटाचा फरक झाला फक्त.
मॅडम मॅडम दोन मिनिटं बोलू द्या का मा- तुम्ही ॲग्रेसिव्ह नका हो.
तोच माणूस सॉल्व्ह करेल, बाकी कोण नाही करणार आहे. काही नाही होत आतापर्यंत कुणीच काही करीत नाही.
काय झालं राजू भाऊ,
तुम्ही आपलं वैद्यकीय
नाही,
काम करायचं का नाही करायचं हा प्रश्न अं, राहिला ना आता.
सेवा आहे, डोकं मोकळं ठेवा.
तो लेडीज सुद्धा बघत नाही माहिती का, इतका नालायक आहे.
दोन मिनिटं बोलू दे ना ताई मला त्यांच्याशी. थोडं आपण थोडं शांत राहा म्हणा.
ते आता जो काळे आला होता सर, त्याचं बिल पास करायचं म्हणून आता माझ्या ऑफिसमध्ये मी त्याला सांगितलं बिल तुझं दुपार साहेब नाही, दुपारनंतर पास होईल.
काय आहे, करू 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 मार्ग काढू आपण. त्याला तंबी देऊन टाकतो, थांबा, काळजी नका
प्लॅनिंग केलेलं आहे त्यांनी.
प्लॅनिंगला चाललंय.
वो तर सर एकटं होता, आम्ही इथंच आहे.
त्यांची शूटिंग शिवाय देताना शूटिंग आहे ते त्यांच्या अंगलट येईल, हे लक्षात ठेवा.
हा
हे संस्थान आहे, गव्हर्नमेंट आहे, हे सर ठरवतील आता.
सर, आम्ही बाबा उद्या जर आमच्या अधिकाऱ्यांना जर हाणलं तर उद्या आम्हाला पण हाणणार ना, तो येऊन काही करील.
उद्या पोलीस
सर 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 ते सोनोग्राफी.
नाही नाही, काम बंद करून टाकू ना मग.
साधारणतः एक वर्षापूर्वी सचिन काळे यांच्या मुलावर शिर्डी साईबाबा संस्थान रुग्णालयात उपचार करण्यासाठी नेले असता चुकीच्या ठिकाणी इंजेक्शन दिले आणि त्याचा एक पाय अपंग झाला असा आरोप काळे यांनी केला होता. यानंतर याविषयी भरपूर वादळ उठले होते. स्वाभाविक या चूक कोणाची हा भाग सोडला तर श्री साईबाबा संस्थानने संबंधित मुलाच्या पुढील सर्व उपचाराची जबाबदारी घेतली आणि त्यानुसार त्या मुलावर उपचारही सुरू होते. मिळालेल्या माहितीनुसार साई संस्थाननं इतर बाहेरील रुग्णालयात उपचार करून लाखो रुपये या उपचारावर केला आहे आणि पुढेही प्रक्रिया सुरूच होती. मात्र सचिन काळे व त्यांच्या पत्नी या वारंवार श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये जाऊन याविषयी डॉक्टर लोकांना विचारणा व वेगवेगळे आरोप करून त्रास देत असल्याच्या घटना घडत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. शेवटी आज वीस नोव्हेंबर रोजी वैद्यकीय अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन संयमाने विषय हाताळण्याऐवजी ते डॉक्टरांना दमदाटी व शिवीगाळ करून हॉस्पिटलमध्ये एकच गोंधळ माजवला. यामुळे हॉस्पिटलमध्ये सर्व काम ठप्प होऊन एकच गर्दी पाहावयास मिळाली. या प्रकरणी श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित प्रकरणाची फिर्याद दाखल केली आहे. यानंतर भयभीत झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलेले काम बंद आंदोलन मागे घेण्यात आले असून इथून पुढे असा प्रकार घडल्यास साई संस्थान तात्काळ कायदेशीर कारवाई करेल व श्री साईबाबांचे रुग्णालय रुग्ण यांना कोणतीही अडचण येऊ देणार नाही असे आश्वासन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिले.
अत्यंत दुर्दैवी आणि मेडिकल प्रोफेशनसाठी अनहेल्दी असा प्रकार होता. एक साधा उदाहरण द्यायचं तर कॉम्प्लिकेशनला आपण बऱ्यापैकी या पेशंटच्या संदर्भात आपल्याकडनं जेवढाही सहानुभूतीपर म्हणजे कम्पॅशनेट जेवढाही अप्रोच होता तो आपण दरवेळेस दाखवला. दोन हजार तेवीस पासनं हे सगळं आपण सहन करत आलो, परंतु कुठेतरी एक आपल्याला साईबाबांची शिकवण आहे की सबुरीने घेतलं पाहिजे आणि कम्पॅशन पेशंट प्रती दाखवणं हा आपला प्रायमरी रोल आहे.
त्याच्या अनुषंगाने होणारी जी रिॲक्शन आहे ती सेकंडरी आहे. आपल्याला सेकंडरी गोष्टीकडे न बघता पेशंटचं भलं कसं होईल, पेशंटचं चांगलं कसं होईल, त्याला चांगल्यातल्या चांगल्यात आणि लवकरात लवकर रिकव्हरी कशी मिळेल, हा एका हॉस्पिटल केअरचा रोल असला पाहिजे. त्याप्रमाणे आपण त्या मुलाच्या ट्रीटमेंटबद्दल आपला जो रोल आहे तो पार पाडत होतो, या बाकीच्या नोटोरिटीकडे दुर्लक्ष करत होतो. परंतु काल जो प्रकार घडला आणि आज जो प्रकार घडला, अशांनी आपल्याला देखील कुठेतरी बॅक ऑफ the mind हे आता लक्षात ठेवावं लागेल की sometimes attack may be the best defence. आणि दरवेळेसच आपण ॲब्झॉर्ब करायचं, कारण आपण मेडिकल केअरचे प्रोफेशन आहोत. कुठेतरी आपण ॲब्झॉर्बिंग भूमिकेतच असतो. समजून घेणं आणि सहनशक्ती ठेवणं हा मेडिकल केअर गिव्हरचा एक स्थायी भाव होऊन जातो. कारण इतके पेशंट्स आपण ट्रीट करतो, इतक्यांची काळजी घेतो, इतक्यांचे दुखणे आपण दूर करतो, तर लोक आपल्याकडे त्यांचं रडगाणं मांडत राहतात, आपण ते सॉल्व्ह करत राहतो. परंतु कुठेतरी लोकांना देखील याची जाणीव व्हायला पाहिजे की जो माणूस त्या ॲप्रनच्या आत आहे तो देखील एक ह्युमन बिईंग आहे. कुठेतरी त्याला पण आपण जपलं पाहिजे, त्याच्या भावनांना सुद्धा जपलं पाहिजे, त्याची ती रिस्पेक्ट केली पाहिजे. आज जे घटना घडली त्याचा मी तीव्र निषेध करतो आणि ॲज अ मेडिकल डायरेक्टर मी स्वतः आज आपल्याला आश्वासित करू शकतो की इथून पुढे आपली जी सिक्युरिटी आहे ती बूस्टअप करायसाठी जे जे पावलं उचलावे लागतील ते सगळे पावलं प्रशासनामार्फत उचलले जातील. आजही त्या ज्या व्यक्तीने इथे धुडगूस घातला, धिंगाणा केला, त्या व्यक्तीविरुद्ध आम्ही strong F I R register केलेली आहे. पोलीस त्याच्यावर कारवाई करतायत. आत्ता जेव्हा आम्ही बोलतोय तेव्हा कारवाई सुरू झालेली आहे ऑलरेडी. त्यामुळे त्याला जी त्याची शिक्षा असेल ती मिळेलच. परंतु मला आपल्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की आज जरी आपल्या भावना म्हणजे इमोशनली जरी आपला कोशंट हाय असला तरी एक गोष्ट आपण कोणी विसरू शकत नाही की we are care givers. A care giver cannot have an attitude of a hooliganism. We have to be care giver today, tomorrow and day. आपण आपली भूमिका बदलायची नाही, आपण आपलं काम करत राहायचं, परंतु ॲट the same time आपला जो गार्ड आहे तो पण इथून पुढे आपण टाईट करूया. आपल्या हॉस्पिटलमध्ये अशी घटना परत घडणार नाही याची आपण सगळ्यांनी मिळून जबाबदारी घेऊया आणि इथून पुढे त्याप्रमाणे वाटचाल करूया. मी भोसले सरांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांसोबत एक दोन मिनिटं चर्चा करावी.
काल संध्याकाळची घटना घडली आणि आजची जी घटना घडली तिचं समर्थन होऊ शकत नाही. मी वैयक्तिक माझ्याकडून त्या घटनेचा निषेध करतो आणि आपण बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी बोलून समस्या मांडल्या, कारण आपण स्वतः त्या गोष्टी अनुभवत आहात. त्यामुळे यापूर्वी आलेल्या अडचणी आणि तुम्हाला असलेल्या दडपण, सेवा देत असताना असलेली भीती हे हे तुम्ही अनुभवातून व्यक्त केलं आणि काही उपाययोजना पण आपण सांगितल्या. काळजी करू नये, कारण आपण सर्व एका नावेत आहोत. तुम्हाला ज्या अडचणी येतात त्याच अडचणी आम्हाला, म्हणजे तुमच्या अडचणी आमच्या अडचणी आहेत. आपण असं बायफर्केट करू शकत नाही किंवा तुमच्या काय ज्या अडचणी असतील त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. काही लोकांनी मांडला सेक्युरिटीचा प्रश्न, तर त्यावर आपण निश्चित चांगल्या पद्धतीने उपाययोजना करू. आपली जी सेक्युरिटी सिस्टीम आहे ती चांगल्या पद्धतीने कशा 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 प्रकारे इथं राबवण्यात येईल किंवा लोकांना किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने सिक्युअर वाटेल अशा पद्धतीने आपण निश्चित त्याच्यात उपाययोजना करू. दुसरा सी सी टी व्हीचा विषय आहे की सी सी टी व्ही जो आहे, सी सी टी व्ही या ठिकाणी लागला पाहिजे. आता त्या ठिकाणी काय अडचणी ते आपण समजून घेऊ. ही बाब पण सी ओ सर आल्यानंतर आपण त्याच्यासोबत मांडू. इथं लवकरात लवकर सी सी टी व्ही कसे लागतील, कारण सी सी टी व्ही हे सुद्धा एक प्रोटेक्शन आहे आणि ज्या घटना घडतील त्या तिथं लाईव्ह किंवा त्या कॅप्चर करण्यात थोडीशी भीती लोकांमध्ये निर्माण होईल. आणि रात राहिलं ज्या घटनेच्या अनुषंगाने आपण जे वडगावे सरांनी स्वतः एफ आय आर दाखल केलेला आहे. मी स्वतः सुद्धा पोलीस स्टेशनला होतो. पोलिसांचा आपण पाठपुरावा करत आहोत. त्याच्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई सुरू केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त कडक कारवाई कशी होईल, कारण एकावर कारवाई झाली म्हणजे असे काही जे त्याचे घटक असतील त्यांना ती आपोआप वचक निर्माण होईल, जरब निर्माण होईल, जेणेकरून आपण आपली सर्व्हिस देताना आपण अगदी फ्री माइंड, अगदी न घाबरता आपण देऊ शकू. पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झाला आहे त्याचा आपण पाठपुरावा करणार आहोतच आपल्या पद्धतीने. तरी देखील आपल्या काही ज्या समस्या आहेत त्याच्यावरच्या उपाययोजना ज्या काय उपाययोजना आहेत ना याच्या अनुषंगाने आपण सगळी जी बाबी आहे ते सी ओ सरांकडे मांडू. आपण जास्तीत जास्त त्याच्यावर काय उपाय करता येईल आपण ते करूच. आताच जे सूचना आली की त्या जो व्यक्ती आहे कालचा, त्याला अटक झालेली आहे, त्याला कोर्टात हजर करत करणार करत आहे आणि त्याच्यावर जे काही एफ आय आरमध्ये जे काही वेगवेगळे कलम लावलेले आहेत त्याच्या अनुषंगाने त्याला जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल, बेल होणार नाही याची शाश्वती आहे. तरी देखील आपण त्याचा पाठपुरावा करणार आहोत. तरी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण हे जे निषेध सभा जी आयोजित केली त्या त्याचं जे काही आपल्याला संदेश द्यायचा आहे तो आपण संदेश सरांकडे पोहोचवणारच आहोत. तर आपली जी काही वैद्यकीय सुविधा आहे किंवा वैद्यकीय कामकाज आहे आपण पूर्ववत सुरू करावं.
सुपर हॉस्पिटलला हवे या बाबतीत तुम्ही या बाबतीत पूर्णपणे प्रशासनाने नोंद घ्यावी आणि नाही तर डिपार्टमेंटची एक चौकी इथं या गोष्टीसाठी हवी आहे, ही मी प्रशासनाला विनंती करतो.
कारण पेशंटचे नातेवाईक बाहेर काढायचे का पेशंटला औषधं द्यायची, या साध्या साध्या बेसिक गोष्टी जर आपल्या इथे प्रॉब्लेम होत असतील आणि त्याच्यानेच हे सगळे प्रॉब्लेम वाढतात, तर ह्या गोष्टी वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. तर ह्याचा एक दोन महिन्यामध्ये काहीतरी ह्या बाबतीत आपण करावं अशी माझी विनंती आहे. आणि या सिक्युरिटीच्या गोष्टी त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने आपण पेशंटला सर्व सोयी उपलब्ध व्हाव्या त्याप्रमाणे पेशंटसाठी विविध बोर्ड लावतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही हॉस्पिटल स्टाफ यांच्या विरुद्ध जर काही कराल तर त्या पद्धतीच्या गुन्ह्यांसाठी काय शिक्षा आहे याचे सुद्धा बोर्ड लावावे, ही आमची विनंती.
सर, हॉस्पिटलमध्ये पंच्याऐंशी टक्के महिला वर्ग काम करतो. पंच्याऐंशी टक्के महिला वर्ग काम करत असल्यामुळे काय होतं, जेव्हा मॉब येतो ना तर महिलांना फेस करावं लागतं. तर मला असं वाटतं, मी पर्सनली या प्रत्येक ठिकाणी ह्या इन्सिडन्स दोन हजार सहापासून आम्ही फेस करतो. वेळोवेळी आम्ही पोलीस चौकीची मागणी मागणी केली की दोन नाईटला आम्ही डेला जर नाही म्हटलं पण इव्हिनिंग आणि नाईट दोन वेळेस तरी आम्हाला पाहिजे सिक्युरिटी. तर आपल्या सिक्युरिटीचा प्रॉब्लेम काय सर, मी ब्लेम करत नाही त्यांना, पण बिचारांना राईट्स नाही आहे काही गोष्टी, कारण त्यांची पण बाजू कोणीच नाही घेतली सर, त्यांची पण बाजू कोणीच घेतली नाही. आता आम्ही इथं बसलो, मग तुम्ही कसे काय खाली गेले, आम्हाला प्रशासन बोलतात महिला वर्ग आहे. आता आम्ही आज जो काल काल प्रथम सरांवर काल झालं, आज झालं जो सर, तिथं आम्ही होतो अर्धा तासाने आणि काहीच नाही. नॉर्मली तो माणूस अर्धा तासापासून घिरट्या घालत होता, म्हणजे तो अंदाजा घेत होता की इथलं वातावरण काय, बरोबर. जर आणि तो काय करायचा, खाली फार्मासिस्ट तिथं पण महिला वर्ग आहे, तिथंही त्यांना एकदम अपशब्द घाणेरडे शब्द बोलून मग वरती यायचा, मग डोकं लावायचं. हा तो एकटाच नाही आहे सर, हे प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी आर टी आय आला सर, आर टी आयचे नातेवाईक खूप व्हायलेंट असतात, डायरेक्ट लेडीजला कॅज्युअलिटीमध्ये ढकलून देतात. तू हो बाजूला, आम्ही बघतो, मी नाईट सुपर करते, आम्ही नाईट सुपर ड्युटी करतो सर. नाईट सुपर ड्युटीमध्ये आर टी ए असॉल्ट अशा काही गोष्टी आल्या तर आम्हाला लिटरली तिथंच बसावं लागतं फिमेल स्टाफला सेव्ह करायला. आणि एक मेल ब्रदर काय करणार आहे त्या ठिकाणी? जर पोलीस स्टेशनला दोन लोक जर बसलेले असतील लिगली, इथं चार सिक्युरिटी आली तरी काहीच होत नाही सर. काही ठिकाणी मग आम्हालाच मध्ये पडावं लागतं, शेवटी लेडीज असतानाही पडायचं असतं. तर आमचं एकच मागणं आहे सर, प्रत्येकाने ते सांगितलं की सेक्युरिटी खूप महत्त्वाची आणि आमची कळकळीची विनंती आहे की आमच्याकडे जर काही झालं तर आमची बाजू आमच्या प्रशासनाने मांडावी. प्रत्येक झालं तुझ्यावर तू कंप्लेंट कर, तुझ्यावर झालं तू कंप्लेंट कर, असं नाही होत सर. प्रत्येकाला गरज आहे, प्रत्येकाला दुःख आणि प्रत्येकजण घाबरतो सर इथं की यार मी कंप्लेंट केली तर माझी नोकरी जाईल का, कारण प्रत्येकाचं ह्याच्यावरच आहे. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो सर की आमच्यासाठी पोलीस चौकी आणि स्ट्रॉंग सेक्युरिटीला मात्र पूर्ण पूर्ण तुम्ही निर्णय घेऊन त्यांना जे काय अधिकार आहे ते त्यांना द्या. ही एवढी सगळ्यांच्या सगळ्या महिला कर्मचारी आणि सगळ्या कर्मचारी विनंती करतो.
अत्यंत निंदनीय आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये अशा घटना घडणं हे अत्यंत चुकीचं आहे. आपले सगळे स्टाफ मेंबर्स, डॉक्टर, मामा, मावश्या, स्टाफ सर्वजण अत्यंत प्रेमाने व्यवस्थित काम करतात, परंतु तरी सुद्धा या अशा घटना घडतात. प्रत्येकाने कायद्याने जायला पाहिजे. कोणाचे काही प्रॉब्लेम्स असतील त्याबद्दल प्रत्येक ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी विविध ठिकाणचे लोक असतात, तिकडे जाऊन करायला पाहिजे गोष्ट, परंतु ह्या अशा गोष्टी करणं हे चुकीचं आहे. या बाबतीत आमच्या सुद्धा काही मागण्या आहेत. तर त्या पद्धतीने ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस मॅनेजमेंट याच्यातनं हात बाहेर काढून घेतं. तर अशा घटना घडल्यानंतर संस्थांनी पोलीस कारवाईसाठी प्रयत्न केले पाहिजे. हे इंडिव्हिज्युअल लेवलला करायला लावतात की जा तुमच्या बाबतीत घडलंय तर तुम्ही तक्रार करा, हे असं व्हायला नको. ज्यावेळेस ऑन ड्युटी कर्मचारी असतो तर त्या बाबतीत जर काही घडलं तर त्याच्या त्या संबंधित व्यक्तीविरुद्ध ही पोलीस तक्रार ही संस्थांनी केली गेली पाहिजे. तसं इथं होताना दिसत नाही. त्याच्यानंतर नेहमीचे काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, जसं प्रत्येक ओपीडी मध्ये बाकीच्या कॅज्युअलिटी इकडे तिकडे सीसीटीव्ही त्याची व्यवस्था अजूनही पूर्ण झालेली नाहीये. त्याचप्रमाणे पेशंटचे जे काही इनफ्लो आहे, एका एका पेशंट बरोबर चार चार पाच पाच नातेवाईक आहेत, तर हे सुद्धा कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. एंट्रीलाच तिथे फक्त पासेस दिले गेले पाहिजे, तिथे सिक्युरिटी डोअर पाहिजे. तिथनं एका वेळेस ज्या पद्धतीने प्रायव्हेट हॉस्पिटलला एका वेळेस फक्त एका कर्मचारी एका नातेवाईकाला सोडावं लागतं, त्या पद्धतीच्या व्यवस्था इथे निर्माण केल्या गेल्या पाहिजे. पूर्वीपासून आहे म्हणून तसंच चालू देणं हा सुद्धा एक प्रकारचा तोटाच आहे. तर ह्या ज्या काही सिक्युरिटी बाबतीतच्या ज्या काही गोष्टी आहेत या पाळल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी सिक्युरिटी सिस्टीम, सिक्युरिटी अलर्ट, कोणी येतं.
त्या हल्ल्याचा मी सर्व साईबाबा हॉस्पिटल स्टाफतर्फे निषेध व्यक्त करतो. आपलं जे हॉस्पिटल आहे ते गोरगरिबांचं, सगळ्या गोष्टी इथं फ्री होतात, स्वस्तात होतात. हे महाराष्ट्रातलं एक उत्तम हॉस्पिटल आहे. पण अशा या माथेफिरू लोकांमुळं आपल्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांमध्ये काम करताना भीती निर्माण होते. दिवसेंदिवस हाय रिस्क करणं, रिस्क करणं, काही वेगवेगळ्या ऑपरेशन असतात, रुग्ण एखादा दगावला, प्रत्येका आमच्या डॉक्टरांच्या मनात या समाजातल्या काही समाजकंटकांमुळे भीती निर्माण होते. पण या अशा गोष्टींमुळं नुकसान जे काही होणार आहे ते फक्त समाजातच होणार आहे. त्यामुळं अशा माथेफिरूंवर निश्चित कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून समाजातील चांगल्या व्यक्तींचं नुकसान काही होऊ नये, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.
तर आमची कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रशासनाला अशी मागणी मागणी आहे की संस्थांमार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे. कर्मचाऱ्यावर मार्फत गुन्हा दाखल केला त्याला वेटेज राहत नाही सर. जर संस्थांमार्फत जर गुन्हा दाखल झाला तर निश्चितच या घटना कमी होतील, अशी मी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आपल्या प्रशासनाला विनंती करतो आणि आपण याच्यात लक्ष घालावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
आजपर्यंत जे आपले साईबाबा हॉस्पिटलचे आरोग्य सेवक आहेत, स्टाफ नर्स असतील, डॉक्टर्स असतील, त्यांच्यावर अनेक वेळेस हल्ले झाले. प्रत्येक वेळेस त्या डॉक्टरांनी किंवा त्या स्टाफ नर्सनी त्यांच्या वैयक्तिक लेवलला ते प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले, परंतु असं कधीही झालं नाही की त्यांच्यासाठी संस्थान प्रशासन उभं राहिले. परंतु इथून पुढं अशा जर घटना काही होणार असतील तर साई साईबाबा संस्थान प्रशासनाने त्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, अशी मी आपल्याला साईबाबा संस्थान कर्मचारी कर्मचारी संघटनेच्या वतीने मागणी करतो. आणि जी काल घटना घडली त्या घटनेसंबंधी
शांत बसा, शांत बसा सर्व.
काल जी घटना घडलेली आहे डॉक्टर वाघेवाड सरांच्या बाबतीत, त्या घटनेचा मी जाहीर निषेध.
श्रद्धा आणि सबुरीचा आम्हाला बाबांनी संदेश दिलेला आहे, पण त्यालाही कुठेतरी अंत असतो. आमच्या अंताचा आमचा अंत कोणी बघू नये. सरळ सरळ आम्हालाही सरळ सरळ माहिती का, आमच्या सिस्टरना पण झाशीची राणी होत्यात. आता किती नाही केला तरी आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीतच काम करतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पावनभूमीतच काम करतो. पण एक संयम असतो आमच्याकडे, त्या संयमाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आता मला सांगतो सर, मागच्या एक सहा महिन्यापूर्वी संगीता गांगुली सिस्टर असतील मावशी आमच्या, त्यानंतर आमच्या पगारी सिस्टर असतील त्या झाल्या, त्यानंतर आमचे विद्युत कुमार ज्येष्ठ ज्येष्ठ सीव्हीटीएस सर्जन विद्युत कुमार सिन्हा सर त्यांच्या सुद्धा कानशिलात लावली गेली. त्याच्यानंतरही कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. माझं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला का सर, आम्ही प्रशासनाकडे बघून पेशंटच्या नातेवाईकांना हितगुज बघून आम्ही शांत बसतो, याचा अर्थ कुणी गैरफायदा घ्यायचा नाही. आम्हालाही चांगल्या प्रकारे हात उचलता येतो. काल फक्त प्रीतम सरांनी आणि ओक सरांनी संयम ठेवला म्हणून सगळ्या गोष्टी वाचल्या गेलेल्या आहेत सरळ सरळ. आणि काही नाही, आता जर झालं सगळं, फक्त काय माहितीये का, हे सगळे कायद्याचे भक्त आहेत. आम्ही सगळे कायदे मानतो, कायदे पाळतो. आम्हाला एकच अपेक्षा असते का आमच्या झाल्यानंतर या गोष्टीला कोणी प्रशासन. आज सगळे एवढे सर लोक आले ना सगळे, तरी एवढे सर्व लोक खाली आल्यानंतर सुद्धा आपल्या साईबाबा हॉस्पिटलची ज्या सगळ्या सेवा आहेत त्या एकदम चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे चालू आहेत. या सगळ्या आल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या सेवेला कुठल्याही प्रकारच्या अडथळा निर्माण झालेला नाही. इमर्जन्सी सेवा वगळता आपण ज्या इमर्जन्सी सेवा आल्या त्या फक्त सध्या पुरत्या या झालेल्या भ्याड आल्याबद्दल निषेध म्हणून आपण हे सर्व झाले. आजचा दिवस, आजचा आणि कालचा दिवस हा साईबाबा हॉस्पिटल, साईनाथ हॉस्पिटल काळा दिवस हा शंभर टक्के पाळला जाईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. तुम्हाला आम्हाला एकच विनंती का साहेब, तुम्ही येता आमच्या आम्ही आम्ही ठीक आहे, पगार साहेब बोलले, मी बोललो, थोडं स्पष्ट बोलणारी व्यक्ती मी, तुम्ही भाषण ऐकता. आता आपण तिथं होतो साहेब, पोलिसांना आपण सर त्यांनाही आम्हाला आश्वासन दिलं. आश्वासन देणं हे पोलीस झालं, या गोष्टीचा आपण काय कोणाला आरोप करीत नाही, पण आश्वासन देण्यापेक्षा कारवाई, अवलोकन, इम्प्लिमेंटेशन या गोष्टी झालं पाहिजे. पण मला काय साहेब, आता तुम्ही सांगा मला, त्या एक्स वाय जे व्यक्ती नाव नाही घेत कोणाचं, त्या आमच्या प्रीतम सरांना मारलं, अपमान आहे ना सर. आमच्या जर वैद्यकीय उपाधिकाऱ्याचा अपमान कानशिलात लावला जातो, याच्यापेक्षा याच्यापेक्षा खालची लेवलची कोणती गोष्ट झाली? हा प्रेमात सगळ्या गोष्टी व्हायला, प्रेमा गोष्टी केल्या ना सरांनी, लोक सरांनी केल्या, प्रशासनाने, सगळ्यांनी प्रेमाच्या गोष्टी केल्या ना. जर तुम्ही प्रेमाच्या गोष्टी जर तुम्ही जर चुकीच्या मार्गाने हे करताय, ती सरळ सरळ गोष्ट चुकीची. आम्ही इथून पुढे सांगतोय, डॉक्टर, नर्स, आमच्या हॉस्पिटलला कोणत्याही कर्मचारी, पण खालपासून तोवरपर्यंत इथून पुढे कोणत्याही कर्मचाऱ्याला दमदाटी, शिवीगाळ आणि मारहाण जर केल्या गेली ना, अजिबात कोणत्या कोण कसल्या प्रकारची सहनशक्ती संपलेली आमची सरळ सरळ.
का तर आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतो. आमच्याकडे खूप चांगले चांगले डॉक्टर होते, याच कारणास्तव आमच्या हॉस्पिटल चांगले चांगले डॉक्टर सोडून गेले आणि अजूनही आमच्याकडे चांगल्या प्रकारची सर्जरी करतात. आमचे डॉक्टर अतिशय प्रामाणिक आहेत. आमचे डॉक्टर जरी असले तर आमच्या कसल्याही प्रकारचा भेदभाव नाही, आम्ही तो भेदभाव पाळत नाही. आमच्या डॉक्टरांना हात लावला, आमच्या नर्सेसला हात लावला, आमच्या वाढवायला हात लावला, आमच्या सिक्युरिटी गार्डला हात लावला, हात राहणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेष सांगतो स्पष्ट. कोण सिटीतला आहे, कोण गावातला आहे, कोण कुणी कायदा विकत घेतलेला नाही. त्याला प्रत्येकाला स्वायत्त आहे, स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा अधिकार आहे, शंभर टक्के मान्य करतो. पण कुणाला विनाकारण मारण्याचा अधिकार नाही आहे. तुमच्या अन्याय झालेला आहे, अन्यायाला वाचा पडा ना तुम्ही, कायद्यात ना, कायद्यात लढा ना तुम्ही, तुम्हाला काय अडचण? तुम्ही येणार आणि तुम्ही आरोप करणार, आरोप करता काय काय माहिती का? काही कायदे असे, काही चुकीचे कायदे, का त्या कायद्यामुळे सुद्धा पुढचा माणूस अंगलट येतो त्या चुकीच्या कायद्यामुळं. फक्त मला एवढंच म्हणायचंय, आता पहिली गोष्ट हे काय कोणतं राजकारण नाही, कोणते राजकारणी माणसं नाही, काय नाही करणार, कोण नगरपालिका निवडणुकीला उभं राहायचं नाही आणि कोणाला काही करायचं नाही. तर सरळ सरळ फक्त एवढंच सांगायचं मला का हे जे काल झालं, काल झालं सहन केलं, आजही झालं साहेब तुमच्यासाठी सहन करतो, तर पोलीस अधिकारी सहन करतो, इथून पुढे आमची सहनशक्ती संपली. आणि बोलणार आणि हे सांगतोय यांच्या देखील सांगतो, साहेबांची शपथ घेऊन सांगतो, मी वैयक्तिक सांगतो, हे फक्त बोलणं नाही झालं, हे कृतीतून अवतारणार आम्ही, हे कृतीमध्ये अवतारणार सरळ सरळ. इथून पुढं इथं कोणी नातेवाईक असतील, कुणी सगळ्यांना निरोप देऊन टाका, साईबाबा हॉस्पिटलचे ब्रदर असतील, सिस्टर असतील, स्टंट झालेले आहे. डॉक्टर हो सर आमचे हे स्वतः लेफ्टनंट कर्नल काही करू शकतात, आणि काय शरीर आहे, ताकद आहे, रग आहे अंगात, काही करू शकतात, असला भाग नाही. फक्त काय त्यांनी त्यांच्या पोलिसांचा योग्य वापर केलेला आहे. म्हणून मला मानतो. धन्यवाद. आपल्या त्यांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानतो. इथे सांगायचं म्हणजे आपण जे सगळे गोळा झाले आपण, त्याचं एकच कारण आहे, वारंवार आपल्या नर्सिंग स्टाफवर, डॉक्टरांवर, वार्डबॉयवर होणारे हल्ले सरळ. पण मला काय म्हणायचं, किती दिवस अन्याय सहन करायचा हा? कितीतरी वेळ झालं, कितीतरी या गोष्टी प्रशासनाच्या कानी मार्गी गेल्या गेल्या, तरी प्रशासनाला याच्यावर कसल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. उलट आम्ही जर एखाद्या गोष्टीला प्रतिक्रिया दिली किंवा प्रत्युत्तर दिलं, त्या प्रत्युत्तर किंवा प्रतिक्रिया दिल्याबद्दल स्टाफला, कर्मचाऱ्याला गुन्हेगारी ठरल्या गेलेला आहे. त्याच्या कसल्या प्रकारची कारवाई या नातेवाईकावर करत आहे. ठीक आहे, आता नातेवाईकामध्ये रोष असतो, थोडासा तो इरिटेट झाला, याचा अर्थ असा होत नाही का त्यांनी नर्सिंग स्टाफला मारायचं, वार्डबॉयला मारायचं, डॉक्टरला मारायचं, ही कुठल्या प्रकारची मागणी नाही. आम्हाला फक्त बाबांनी साहेब तुम्हाला इथं आपण सांगतो.
चुकीच्या पद्धतीने हल्ले होत असेल तर त्या अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आज खरंच कौतुक केलं पाहिजे. साईबाबा संस्थांच्या माध्यमातून आमचे कर्नल साहेब असतील, प्रीतम सर सर असतील, एक चांगले डॉक्टर आणि त्यांची मॅनेजमेंट या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटलेली आहे.
थोरात मॅडमच्या माध्यमातून नर्सिंग स्टाफचं चांगलं नियोजन होतं, तरी आमच्यावर हल्ले होतात, तरी आमच्यावर अन्याय होता. आणि म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज सकाळी जी घटना घडली, माणुसकीला काळिंबा फासणारी, त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व साईबाबा हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी ही छोटीशी निषेध सभा या ठिकाणी घेत आहे. मी आपल्या नर्सिंग स्टाफच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी यावा आणि आपल्या या ठिकाणी मनोगत खऱ्या अर्थाने व्यक्त केले पाहिजे, निषेध व्यक्त करायचा आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे.